मक्याच्या शेतात गांजाची लागवड करणारा संशयित आरोपी पोलिसांच्या तावडीत. चोपडा ग्रामीण पोलीस व जळगाव स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. चोपडा तालुक्यातील सातपुड्यातील मेलाणे गावात मक्याच्या शेतात गांजाची लागवड केलेला 39,20,000 रुपये किमतीचा 980 किलो गांजा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पोलिसांनी छापा टाकून जप्त केलाय. या प्रकरणी शेतमालक अर्जुन सुमारा पावरा वसावे वय 50 वर्ष या संशयितास पोलिसांनी अटक केली आहे. मेलाणे शिवारात गांजाची शेतात लागवड होत असल्याच्या गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किसन नचन पाटील यांना मिळाली होती. त्यानुसार मंगळवारी चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या सहकार्याने स्थानिक गुन्हे शाखेचे पथक मेलाणे शिवारात धडक दिली. दिनांक 12 रोजी दुपारी 3 वाजेपासून ते रात्री 8 वाजेपर्यंत अशी 5 तास कारवाई सुरू होती. मेलाणे शिवारातील मक्याच्या शेतात आंतरपिकात गांजाची लागवड दिसून आली. गांजाची कापणी करून त्याची रात्री उशिरापर्यंत मोजणी करण्यात आली. हा संपूर्ण गांजा 980 किलो इतका असून शेतमालक व मुख्य आरोपी अर्जुन सुमारा पावरा याला अटक करण्यात आली आहे. चोपडा उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किसन नजन पाटील, पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शेषराव नितनवरे, स्थानिक गुन्हे शाखेचे हवालदार संदीप पाटील, प्रवीण मांडोळे, युनुस शेख, नंदलाल पाटील, दर्शन ढाकणे यांच्या पथकाने हा गांजा जप्त केलाय. पुढील तपास चोपडा ग्रामीण पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर करत आहेत. यावेळी स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी तसेच चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली.
काल चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मेलाणे गावाजवळ शेती क्षेत्रामध्ये गांजा लागवड केल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. त्या माहितीवरनं स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तसेच चोपडा ग्रामीण येथील स्थानिक पोलीस यांनी संयुक्त कारवाई करत तिथे अनधिकृत गांजाची लागवड मक्याच्या क्षेत्रामध्ये केलेली आढळून आली. तर सदर ठिकाणी पोलिसांनी कारवाई केलेली आहे. या कारवाईमध्ये एकूण 975 किलो गांजा हा जप्त करण्यात आलेला आहे, ज्याची किंमत अंदाजे 45 लाख आहे. तसेच यानुसार NDPS act 1985 कलम 20 आणि 22 या अन्वये चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच एक आरोपी त्याच्यामध्ये अटक करण्यात आलेला आहे.
मेन मालक कोण आहे या संदर्भात काही माहिती मिळाली का?
त्याचा तपास आता पुढे चालू आहे.
नाही, याच्या पहिले अशी कारवाई झालेली आहे, त्याच्यात मुख्य आरोपी आजही फरार असल्याचे माहीत पडत आहे.
त्याचाही शोध चालू आहे. तो आरोपी जो मागची कारवाई आहे त्याचा तपास.
नाही, आपल्या पोलिसांकडनं वारंवार कारवाई होत असत आहे, पण त्याच्यात मुख्य आरोपी कधी पोलिसांच्या हाती अजून लागले नाही आहे.
हा मुख्यच आरोपी आहे, जो काल आपण अटक केलेला आहे, तो मुख्यच आरोपी आहे आणि मागील गुन्ह्याचा देखील त्या आरोपीचा शोध अजून चालू आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा.